अगदी भरपूर दिवसानंतर मी ही रेसिपी बनवलेली आहे. खायला खूपच मस्त लागते आणि अगदी अशी चटपटी अशी ही रेसिपी आहे. आणि तेच म्हणजे आंबाड्याची सासवा, गोवन स्पेशल आहे हे. आणि तुम्ही बघू शकता कलर किती मस्त असं आलेलं आहे. खायला तर अगदी अप्रतिम असं लागतं. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे आंबाडे. आंबाडे म्हणजे एक छोटासा आंब्याचा हा वेगळा असा हा प्रकार असतो आणि स्पेशली हे गावाकडे भेटतं. मी हे गोव्यावरून आणलेलं होतं आणि आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याची जी ग्रीन म्हणजे वरची साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. पूर्ण असं साल काढून घ्यायची आहे. त्याची साल आहे ती पूर्ण अशी कडक असते, त्यामुळे त्याची चव पण थोडी वेगळी लागते. त्यामुळे आपल्याला ही सगळी साल अशी काढून घ्यायची आहे. पूर्ण व्यवस्थित साल काढून झाले ना की आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण आपल्याला ही साल काढल्यानंतर सगळ्या आंबाड्यांची साल काढून घ्यायची आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे पाणी हे सगळं त्याच्यातलं काढून घ्यायचं आहे. पूर्ण असं ड्राय करायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण स्वच्छ धुवून घेऊन ह्याच्यातलं सगळं पाणी काढलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं एक मीठ टाकायचं आहे, जास्त मीठ नाही, अगदी 1-2 चिमूट मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं इथे गूळ टाकायचं आहे, कारण हे खूप जास्त आंबट असतं, त्यामुळे आपल्याला ह्याचे गूळ घालणं अति आवश्यक आहे, कारण ते खूपच आंबट लागणार. त्यामुळे हे चटपटं आणि अगदी मस्त असं लागायला आपण ह्याच्यामध्ये गूळ घालायचं आणि एक 10 मिनटं ठेवून द्यायचे. तोपर्यंत इथे आपण वाटण रेडी करायचे. ओलं खोबरं, धने, हळद, मिरची आणि कांदा हे सगळं घालून आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं. आणि इथपर्यंत रेसिपी बघितली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला देखील क्लिक करा. हे बघा, मिक्सरला अगदी असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढाईमध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा राई घालायचा, थोडीशी कढीपत्ता घालायचा आहे आणि जे आपण आंबाडे गूळ आणि मीठ लावून ठेवलेलं आहे ते घालून घ्यायचं आणि अगदी 1-2 मिनिटासाठी आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे जास्त वेळ परतवायची गरज नाही, अगदी दोन मिनटं परतवले ना तेलामध्ये की मस्त असे हे थोडेसे सॉफ्ट असे म्हणजे थोडंसं नरम होतात आणि हे खूप म्हणजे खूपच छान लागतात. हे खायला एवढे मस्त लागतात ना, तर वा, अगदी बोटं चाटून तुम्ही खाल अशी ही रेसिपी आहे. त्यानंतर 1-2 मिनिटानंतर आपण जे वाटण रेडी केलेलं आहे ते सगळं घालून व्यवस्थित असं सगळं एकजीव करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे हे जास्त घट्ट नाही बनवायचं आहे. हे बघा, थोडंसं अगदी पाणी घालायचं किंवा अगदी पातळ पण नाही.
एक ग्लासभर इथे मी पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि हे पुन्हा एकदा कंटिन्यू व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे जास्त वेळ पण नाही लागत, कारण ऑलरेडी आपण हे तेलामध्ये आंबाडे शिजवून घेतलेले आहे आणि शिजवताना अगदी स्लो किंवा मीडियम गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असं चमचमीत आणि चटपटी असे आपले हे आंबाड्याचं सासवं किंवा आंबाड्याचं रायतं बोलू शकतात तुम्ही. आंबाड्या म्हणजे ज्या आंब्याचा आपण जसं सासवा बनवतो ना, तसाच हा आंबाडा म्हणून असतो. खायला अगदी उत्तम लागतो. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर किती छान आलेलं आहे. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना, तर नक्की घरी बनवा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.